मुंबईतील कोस्टल रोडचं लोकार्पण लांबलंय. पंतप्रधान मोदींचा दौरा रद्द झाल्यानं लोकार्पण लांबणीवर गेलंय. 19 तारखेला मोदींच्या हस्ते वरळी ते मरीन ड्राईव्ह दरम्यानच्या एका मार्गिकेचं लोकार्पण होणार होतं. मात्र दौरा रद्द झाल्यानं आता पुढील काही दिवसात मोदींच्या हस्ते लोकार्पण होईल अशी माहिती महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी दिली. तर मोदींना वेळ नसल्यानं कोस्टल रोडचं उद्घाटन न होणं म्हणजेच मुंबईकरांवर अन्याय आहे अशी टीका ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर यांनी केली आहे.
ही शोकांतिका आहे की ज्या माननीय देशाचे सर्वोच्च असलेले, काही मतभेद आमचे असू शकतात, पण देशाचे पंतप्रधानांचे हस्ते केलेले उद्घाटनाचं काम अजून अद्याप सुरू झालेलं नाही आहे. 6,000 कोटीपेक्षा जास्त कॉन्क्रीटकरण रस्त्याचं काम हे न केलेली ही नामुष्की महानगरपालिकेवर आली आणि कंत्राटदारांना पण देखील दंड ठोकून अजून अद्याप त्याचं काम चालू झालेलं नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे कामं पूर्ण झालेली आहेत त्यासाठी वेळ नाही म्हणून मुंबईकरांचे हाल दुर्दैवाने केलं जात आहेत.